म्हैसगाव सीना नदीला महापूर आल्यानंतर पलीकडं 20 ते 25 लोक अडकलेले आहेत. तर त्या कुटुंबापैकी काही जण इथं उपस्थित आहेत आणि त्यांच्या आसपासच्या बाजूची जी घरं आहेत त्या महिला पाऊस आल्यानंतर किंवा पाणी वाढत असताना त्यांचं कुटुंब सुरक्षित स्थळी आलं, परंतु त्यांची जी काही जनावरं वगैरे होते, म्हशी असतील, गाई असतील, कोंबड्या किंवा आणखी काही असेल, ट्रॅक्टर वगैरे, तर ते त्यांचं पूरस्थितीमध्ये अडकलेलं आहे. तर त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया महिलांच्या. काय काय झालं?
आमची जनावर ही तिकडं आहे, ती म्हशी हे सगळं सोडून आम्ही तिकडं आलो, इकडं पळून आमचा जीव वाचवला आम्ही.
थोडं किती आहेत म्हशी? किती आहेत?
म्हशी 2-3 आहे त्या, गाई 6 आहे त्या.
6 गाई, 6 गाई आणि 2-3 म्हशी.
हां, माणसं पलीकडं आहे ती अजून माणसं बी 4-5 थांबले ते आमच्या पलीकडे.
आमची माणसं आहे ती तिकडं अडकली, ती तेवढी काढा, काय बी पाठवून द्या.
ती चालत नाही म्हणते की बोट त्यांची,
हिच हिथलं चला नाही जणू.
मग हेलिकॉप्टर मागवायचं का?
हेलिकॉप्टरचा मागवा या इकडं, माणसं न्यायला लय घाबरले ती माणसं.
पाणी नाही त्यांना.
अन्न पाणी नाही, द्या पाठवून तेवढी. समधी रडते ती माणसं, लेकरं ही आरडते ती वरडते ती, जनावर बी मेले ती. काय माणसं हिवायला लागली ती, मरायला लागली. 2-3 दिवस झालं माणसाला अन्न पाणी नाही.
तुमचं शेत पलीकडेच आहे ना?
हो. आमच्या गाई, म्हशी, शेळ्या, कोंबड्या तिकडं पलीकडे अडकलेल्या आहेत. आम्ही इकडं जीव वाचवण्यासाठी आलो. सगळे आम्हाला हेलिकॉप्टरची सेवा पाहिजे.
तर पाणी आल्यामुळं जीव वाचवण्यासाठी येथील नागरिक जे आहेत ते जीव वाचवण्यासाठी बाहेर आलेले आहेत, परंतु त्यांची जी काही जनावर आहेत ते सर्व पाण्यामध्ये अडकलेले आहेत. आपण प्रतिक्रिया घेऊयात आणखी. हा, तुमचं काय, तुमचं कुठं शेत पलीकडेच आहे का?
आमच्या तिकडंच आहे.
काय नुकसान वगैरे काय?
आमच्या आहेत की शाळा ते.
काहींच्या शाळा आहेत काही जणांच्या. तुमचं?
आमच्या तर म्हैसगावमध्ये का नाही शिराळ रस्त्याकड संपर्क तुटलेला आहे पुराने आणि दीड वर्षानंतर इकडं पूर आलेला आहे आणि इकडं काय येता येत नाही कुणाला. तिकडं 25 माणसं 25-30 अडकले, जनावर तर भरपूर अडकली ती. मग तुम्ही हेलिकॉप्टर तरी पाठवून द्या, बोट चालत नाही तर कसं करायचं आता? तेवढी 25 माणसं आमची वाहून जाते, वरचीवर पाणीच वाढतंय भरपूर. काय करायचं आम्ही आता? लवकरात लवकर तात्काळ दक्षता घ्या.
शासनाला म्हैसगावातील महिलांची विनंती आहे की जर तुमची बोट चालत नसेल तर हेलिकॉप्टरने रेस्क्यू करा आणि जे काही 20 ते 22 लोक अडकलेत त्यांचे प्राण वाचवावे अशी महिलांची विनंती आहे.
Sina नदीला महापूर आल्याने बिटरगाव, नाडी, मुंगशी, कवे, लवे, म्हैसगाव, पापनस, रिधोरे, तांदुळवाडी, निमगाव, राहुलनगर, दारफळ, उंदरगाव, केवड, मानेगाव, खेराव, गुंबेज, वाकाव आदी गावात पूरस्थिती निर्माण झालेली आहे. मागील 2 दिवसापासून पूरग्रस्त नागरिकांना वाचविण्यासाठी युद्धपातळीवर काम चालू आहे. NDRF आणि आपत्ती व्यवस्थापनाच्या स्थानिक पथकांनी रात्रंदिवस बचावकार्य सुरू ठेवले. अजूनही बऱ्याच ठिकाणी बचाव कार्य सुरूच आहे. म्हैसगाव येथील नागरिकांना वाचवण्यासाठी सकाळी 9 वाजता स्थानिक प्रशासनाने पाठवलेले पथक नदीकाठी दाखल झाले होते. परंतु पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने पाण्यात बोट उतरवण्यास पथकाने नकार दिला. त्यावेळी तहसीलदार यांना संपर्क केला असता निवासी नायब तहसीलदार विजय कडवे यांना संपर्क करण्यास सांगितले, परंतु नायब तहसीलदार यांच्याकडून कोणत्याही प्रकारे प्रतिसाद मिळालेला नाही. ग्राम महसूल अधिकारी गौरव कुलकर्णी, मंडल अधिकारी श्री चराटे आणि ग्रामस्थांनी तांदुळवाडी येथे बचाव कार्य करीत असलेले पथकाला म्हैसगाव येथे आणले. तब्बल 2 तासांनी दुपारी बोट तांदुळवाडी येथील बचाव कार्य पूर्ण करून म्हैसगाव येथे आल्यानंतर 2 बोटींच्या सहाय्याने राऊत वस्तीमध्ये 17 महिला पुरुषांना सुखरूप बाहेर काढण्यात आलेले आहे. घर, पिके, दुभती जनावरे, शेतातील आणि घरातील अन्नधान्य पुराने वाहून गेल्याने अतोनात नुकसान झालेले आहे. कोळेगाव धरणातून अतिरिक्त पाणी सीना नदीमध्ये सोडल्याने महापुरापेक्षाही भयानक पूर येऊन करोडो रुपयाचे नुकसान झाले आहे. जेव्हा सीना नदी काठावरील शेतकऱ्यांचा उन्हाळ्यात पाणी कमी पडते तेव्हा कोळेगाव धरणातून एक आवर्तन सोडण्यासाठी मागणी सध्या जोर धरताना दिसते.
लहान बाळ आहेत, महिला आहेत. एक बोट आलेली आहे, दुसरी बोट आणखी आलेली नाहीये. हे थांब, चिमुकलं चिमुकलं बाळ ही 2 दिवस अडकलेलं होतं. हात द्या त्यांना, हात द्या कोणीतरी, हात द्या,
हात द्या त्यांना.
6-7 व्यक्तीची आता एक ट्रिप आलेली आहे. धक्का लागला कोणाचा, धक्का लागला. दुसरी ट्रिप आलेली आहे, दुसरी ट्रिप आली. हे बंद कर, बंद कर.
दुसरी खेप आलेली आहे. 2, 4, दुसऱ्या बोटीमध्ये सहा महिलांना आणि 1 2 पुरुष, 4 महिला 2 पुरुष बाहेर काढलेले आहेत. आता सुरुवातीला आलेली बोट चालली आता ट्रिपसाठी.
इधर आओ, हमारा तो नहीं सुन रहे हो. उसको बोलने का क्या करने का? दादा जाऊ दे दादल्याला का हा येडा आहे तू, 50 जनावर आहेत त्याची.
सोडायचं नसतं ना, ना सोडायचं कसं कसं सोडतं. म्हैसगाव येथे सीना नदीला पूर आल्यानंतर 20 ते 25 लोक अडकले होते. तर त्या ठिकाणी आदिवासी रेस्क्यू टीम पंढरपूर ही टीम आल्यानंतर त्याच्यापूर्वी 2 तासापूर्वी पोहोचलेली तहसील कार्यालयातील रेस्क्यू टीम जी होती ती दोन्ही टीम एकत्र जाऊन तेथील सर्व व्यक्तींचा रेस्क्यू केलेला आहे. त्यामध्ये 15 दिवसाचं, 15 किती हां एक महिन्याचं एक लहान बाळ पण अडकलेलं होतं. तर आपण जाणून घेऊया जे लोक त्या ठिकाणी गेले होते त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया घेऊया, काय परिस्थिती होती.
ठीक आहे. कोण अडकलं तिथलं घ्या प्रतिक्रिया. कोण होतं तिथलं आले ते बरोबर.
घ्या की घ्या, मी बोलतो.
सरपंच असं बोला की तिथं कोणी तिथं जायला तयार नव्हतं.
हो, एक नंबर. आज आपल्या इथं म्हैसगावमध्ये आदिवासी रेस्क्यू टीम पंढरपूर येथे येऊन त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं आपल्या इथं 15 ते 20 माणसाचे जे जीवदान त्यांनी दिलेलं आहे आणि महिला त्यात होत्या, पुरुष मंडळी होती आणि अतिशय त्यांनी जोखमदारीने त्यांच्या जीवावर बाजी खेळून आज आपल्या म्हैसगावमध्ये त्यांनी येऊन 15-20 माणसाचे त्यांनी प्राण वाचवले. त्यामुळे म्हैसगावच्या ग्रामस्थाच्या वतीने त्यांचे पंढरपूर रेस्क्यूचे हार्दिक अभिनंदन आणि धन्यवाद.
एक मिनिट. आपण ज्या वेळेस त्या ठिकाणी गेले होते त्यावेळेस तिथली परिस्थिती काय होती?
प्रवाह जास्त असल्यामुळे ते एक पहिली टीम आलती वाटते कुठली, त्यांनी काय जाऊ शकले नाही.
हो, आली होती.
त्यांनी एवढी ट्रेनिंग घेतली नसल्यामुळे त्यांनी काय जाऊ शकले नाही. मग नंतर सरपंच आले तुमचे, सरपंच म्हणले असं असं झाले, पाण्याचा प्रवाह असल्यामुळे कोण जाऊ शकत नाही. सरपंचला म्हणलं चला दाखवा तर कुठं आहे ते. मग आम्ही आलो इथं, आम्ही बघितलं इथं, अनुभव घेतला काय काय नाही आधी, मग जाऊन तुमचे पोर माणसं घेऊन आलो.
गावकऱ्याच्या वतीनं सर्व टीमला, म्हणजे पंढरपूरची टीम असेल किंवा अक्कलकोटची टीम असेल, त्यांना गावकऱ्यांच्या वतीनं धन्यवाद देण्यात आलेले आहेत. म्हैसगाव येथील Sina नदी पात्रात अडकलेले जे नागरिक होते त्यांना रेस्क्यू करण्यात आलेला आहे. तर त्या रेस्क्यूमध्ये 2 दिवस ते पाण्यामध्ये अडकले होते. तर 2 दिवसामध्ये त्यांना जे काय अनुभव आले ते त्यांच्या तोंडून ऐकूयात आपण. काय परिस्थिती होती?
काय सगळं पाण्यानं वाहून गेलेत घर, पैसे, पाणी, सगळं अन्न पाणी. हा,
तुम्ही
कालपासून जेवण नाही आम्हाला. हा हा, राशनच सगळं गेलं पाण्यात.
राशन सगळं पत्र
सगळं घरामधल्या घरच वाहून गेले आणि राशन कुठलं येतंय?
गेले सगळं राशन गेलं, सगळं गेलं. कालपासून जेवण नाही, काही नाही. बाळ माझ्या मुलीचं आहे.
किती दिवसाचं बाळ आहे ते?
ते महिन्यात 15 दिवसात, 15 दिवसाचं.
आणखी काय अडचण आहे तुम्हाला?
काय आमचं काय काय अडचण येत आहे ना आता आमच्या काय हे करावं लागत आहे ना. हा हाय, ह्या कपड्यावर आम्ही आता. हा, काहीच मागा नाही आमचं.
उडता काढलेले ते पैसे देखील गेले घरातून. डाळीमध्ये तांदळामध्ये ठेवलेले ते देखील गेले. फक्त अंगाचे कपडे आहेत बघ आता.
अंगाच्या कपड्यावर आला.
आत्ताच रेस्क्यू केलेल्या टीमचं म्हणणं आहे की 2 दिवसापासून ते पाण्यामध्ये अडकले होते. त्यांचं जे अन्नधान्य होतं ते सर्व वाहून गेलं. कपडे वगैरे जे काय असेल ते आता त्यांच्या अंगावर जेवढे कपडे आहेत त्याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे काही उरलेलं नाही. हां, आणि त्याच्यामध्ये 1 महिन्याचं बाळपण आहे, 15 दिवसाचं, 15 दिवसाचं बाळपण आहे. तर त्यांना पंढरपूरची आणि अक्कलकोटच्या 2 रेस्क्यू टीमने व्यवस्थित सही सलामत त्यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे.
कुठे गेले बोलत चला.